नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत सुमनला शोधण्यासाठी इथे सायली आलेली असते आणि सायलीला शोधण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य सापडत सापडत आलेला असतो. सायली सापडल्यानंतर त्यांच्या जीवात जीव येतो, पण सायलीला ते विचारपूस करू लागतात की तू इतक्या वेळ कुठे होतीस आणि काय करत होतीस, एकटीच का आली, तुला माहिती आहे ना एकटी निघायचं नाही घराच्या बाहेर. तर ती सांगू लागते मला सुमन काकूंचा फोन आला होता, त्याचं काहीतरी अडचण इथे हे माझ्या लक्षात आलं, मी त्यांना शोधण्यासाठी इथे आले पण घराला टाळा लागला आहे, त्या रिक्षात बसून कुठे गेल्या, कोणीतरी त्यांना रिक्षातनं घेऊन गेले असं इथं म्हटलं जातं आहे, तर कोणालाच माहिती नाही. मग सगळेजण मिळून तिथे आजूबाजूला दुकानांमध्ये कुठे कुठे जाऊन ते चौकशी करू लागतात की ह्या बाईला पाहिलं का, ह्या बाईला पाहिलं का, आणि माहिती शोधण्याचा प्रयत्नामध्ये त्यांच्या काहीही हाती लागलेलं नसतं, कोणीही त्या बाईला इथून जाताना येताना पाहिलेलं नाही. आणि सायली आता निराश झालेली असते. घरी मात्र धूमधडाक्यात न्यू इयर सेलिब्रेशन चालू असतं. सगळेजण वेळ घालवण्यासाठी वेगवेगळे खेळ खेळण्याची युक्ती काढत असतात. इथे एक युक्ती अश्विनने काढलेली आहे. इथे मी खूप सारे नावं लिहिले, प्रत्येकाच्या कपाळाला ते नाव चिकटवलेलं जाईल आणि मग समोरच्या व्यक्तीने त्याला तुझ्या कपाळावर काय नाव लिहिलं आहे ते पटवून सांगायचं. पहिली वेळ ती अस्मिताची, नंतर कल्पना, मग आपले प्रताप, सगळेजण एक एक करत ते नावं ओळखण्यात इथे एक्सपर्टगिरी करत असतात. खूप छान आनंदात सगळेजण वेळ घालवत असतात, सगळेजण खूप आनंदी असतात हे सगळे खेळ खेळताना. आणि ते सगळं झाल्यानंतर अंताक्षरी खेळण्याची वेळ येते. तर अंताक्षरी खेळताना आजीला आठवतं की इथे सायली नाही आहे, सायलीला खूप सारी गाणी येतात, तीच इथे हवी आहे आणि अर्जुनही दिसत नाही, हे दोघं लव बर्ड्स कुठे गेली आहे, त्यांना शोधायला हवं. कल्पनाला आजी फोन करायला सांगते सायलीला, मग ती फोन करण्यासाठी बाहेर जाते. इकडे चैतन्य, अर्जुन, सायली सुमन काकूला शोधण्यात अपयशस्वी झालेले असतात. आता काय करायचं, पोलिसात तक्रार करायची का, पण पोलीस लगेच 2-4 तासात कंप्लेंट घेणार नाही, मग काय आता घरी जाऊनच पाहूया असं अर्जुन म्हणू लागतो. तितक्यातच कल्पनाने सायलीला फोन लावलेला असतो. सायली म्हणते आईचा फोन आला आहे, आता काय करू, उचलू की नको, काय सांगू. अर्जुन म्हणतो फोन उचल, जर आपण फोन नाही उचलला तर त्यांना काळजी वाटेल. मग ती फोन उचलते. सायलीला इथे कल्पना म्हणते तुम्ही कुठे आहात, घरी या ना लवकर, इथे सगळेजण अंताक्षरी खेळताय, तुमची आठवण काढताय. मग ती सांगू लागते आई आम्ही येतच आहे घरात, घरी अर्जुन पण माझ्यासोबत आहे, आम्ही दोघंही येतोय, काळजी करू नका असं म्हणत ती त्यांना निरोप देते, मी घरी येत आहे. मग सगळेजण तातडीने घरी जायला निघालेले असतात. घरी गेल्यावर आपण काकाशी बोलूया ह्या विषयावरती आणि तो काय म्हणतोय तसे आपण पुढे पावलं उचलूया. प्रिया घरी आलेली असते न्यू इयर पार्टीवरनं. घरी मात्र छान माहोल रंगलेला असतो. नागराजला पाहून तिला आश्चर्य वाटतं, हा इथे. मग त्याला ती बाजूला घेऊन येते आणि मग ती म्हणू लागते की तुम्ही इथे न्यू इयरला पार्टीला आलायत. मग तो म्हणतो का येऊ नये, मला इथे आमंत्रण दिलं आहे म्हणून आलो आहे, असं तोंडवर करून नाही आलेलो. मग ती म्हणते तुम्ही इथे तर महिपतजवळ कोण आहे? तर तो तिला म्हणतो हळू आवाजात बोल, एवढं जोरात बोलू नको, आजूबाजूला बघ काय आहे काय नाही. तितक्यात अर्जुन, सायली, चैतन्य घरी येतात. घरी आल्यानंतर त्यांना नागराज दिसतो. नागराजला पाहून त्यांना शॉक बसतो. इथे नागराज पहिलेच येऊन पोचला आणि सुमन काकी कुठे गेली मग?
इथे प्रताप चिडत असतो, लव बर्ड्स आमचे आले वाटतं फिरून, कुठे होतात? ते म्हणतात बाहेर अंगणातच होतो आम्ही. इथे सगळेजण मग त्यांना हसू लागतात. चैतन्य, सायली, अर्जुन मात्र टेन्शनमध्ये असतात. त्यांचा चेहरा पाहून सगळेजण त्यांना म्हणत असतात काय झाले, तुम्ही एवढी शांत शांत का आहे? दोघंजणं तिघंजणं एकमेकांजवळ कुजबुजत असतात की नागराज इथे आला आहे, मग आता सुमन काकूचं काय झालं असेल, कुठे असतील त्या? सगळ्यांच्या लक्ष नसताना ते पुन्हा तिघंजणं बाहेर जातात. बाहेर जाऊन चर्चा करू लागतात, काय करायचं काय नाही, पोलिसांना सांगायचं का परत आपण? पण पोलीस तर इथे कंप्लेंट घेत नाही. पण इथे अर्जुनची ओळख, अर्जुन मग पोलिसांना मित्राला सांगतो की माझी काकू इथे सापडत नाही 2-3 तासापासून. त्यांना ना त्यांचे मिस्टर म्हणजे नागराज मारझोड करायची, त्यांची शारीरिक आणि मानसिक छळ करायचे. मला संशय आहे की त्यांनीच त्यांना कुठेतरी गायब केले, तर मला सगळ्या गोष्टीत मदत कराल का? तर तिचं लोकेशन सापडण्यासाठी फोन नंबरही अर्जुन त्यांना देतो. चैतन्य म्हणतो अरे यांनी तर घरात बोलले पण नाही काका, रविराज काकासोबत स्वतःच निर्णय घेऊन टाकलाय, पोलिसांना कळवूनही टाकले, लोकेशन शोधायला लावलं आहे त्यांनी सुमनचं. घरामध्ये आल्यानंतर सगळ्यांना पुन्हा एकदा त्यांची काळजी वाटू लागते की तुम्ही तिघंजणं मिळून नक्की काय बोलतायत, काहीतरी खलबते शिजतायत तुमची, काय चालू आहे शिस्तीत सांगा बरं. अर्जुन सायली काहीही सांगायला तयार नसतात, इकडच्या तिकडच्या गोष्टी करतात. चला ना आपण अंताक्षरी खेळूया असं आजी म्हणते. विषय भरकटवायचा नाही, काय विषय तो स्पष्ट आणि सगळ्यांसमोर बोलणं झालं पाहिजे. आता इथे सायली थेट नागराज काकालाच विचारू लागते की तुम्ही इथे आलात, सुमन काकू कुठे आहेत? तर तो म्हणतो मी घरातनं सगळ्यांच्या आधी निघालो, सुमन यांच्यासोबत येणार होती. रविराज म्हणतो की ती आमच्यासोबत नाही आली, ती म्हणे की मी थोड्या वेळाने येते. मग तुम्ही मला असं गुन्हेगारासारखं का विचारताय? नागराज अर्जुनला विचारू लागतो. तर अर्जुन म्हणू लागतो तुम्हालाच माहिती आहे चांगलं आम्ही काय आणि कशाबद्दल बोलतोय. काकू गायब झाले, त्यांना घरी जाऊन पाहून आलोय, त्यांचा फोन लावतोय, आधी फोनची रिंग तरी वाजत होती, आता तर डायरेक्ट स्विच ऑफ दाखवतंय, कुठे आहेत त्या तुम्हीच सांगू शकतात. इथे नागराज, रविराज सगळेजण थक्क होतात की अर्जुन काय बोलतोय. तर रविराजला अर्जुन सांगतो की हे सगळे प्रकरण नागराज काकालाच माहिती की सुमन काकू कुठे आहे. सुमनला नेहमीच हा मारझोड करत होता, पण आपल्याला कधी कोणाला त्यांनी कळू दिलेलं नाही सुमन काकूंनी. सायली म्हणते एक दिवशी मला त्यांच्यावर संशय आला, त्यांच्या पाठीवरचे वर मी पाहिले. सुमन काकूशी खूप वेळा बोलण्याचा प्रयत्न केला पण त्या सांगेच ना. एक दिवस मग आम्ही त्यांना ऑफिसमध्ये बोलवलं, तिथे त्यांची मनाची परिस्थिती समजून त्यांना समजून सांगितल्यानंतर त्यांनी सगळी कबुली दिली की नागराज काका काही महिन्यांपासून त्यांची मारझोड करताय, त्यांची हेलना अवहेलना करताय, पण त्या कधीही कुणाला काहीही सांगत नव्हत्या. नागराजला इथे रविराज विचारू लागतो की हे सगळेजण काय बोलतायत, मला तर काहीच माहीत नाही, घरामध्ये राहून एका छताखाली हे सगळं घडत होतं माझ्यासमोर, मला कळलं कसं नाही. नागराज काय प्रकरण आहे तू सांगतोस की नाही? नागराज आता इथे म्हणतो की यांचं कुठे काय ऐकतोय, मी कशाला तिला मारेल, अरे दादा मी खरंच काही नाही केलेलं.
दादासमोर इथे स्पष्टपणे नागराज खोटं बोलत असतो. आता नागराज खोटं बोलतोय, पटवून सांगतो की मी काहीच मारलेलं वगैरे नाही, माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्यासमोर हात जोडतो. आता इथे प्रतिमा स्पष्टच म्हणते की मी स्वतः तिच्या अंगावरच्या खुणा पाहिल्या, वण पाहिले आणि तुम्ही नाही म्हणताय. एक दिवस तर मी तुमच्या खोलीत आले तेव्हा तिला मारण्यासाठी तुम्ही हात उगारलेला होता, तरीही तुम्ही म्हणता की मी तिला कधीच मारलं नाही. काय खोटं बोलताय, आत्ता तरी खरं बोला. मग इथे रविराज संतापतो आणि नागराजच्या कानखाली एकदम झणझणीत अशी ठेवलेली असते. नागराज सगळ्यांसमोर अपमानित झालेला असतो, मान खाली घालून उभा असतो. आता इथे सगळी परिस्थिती सायली सांगू लागते की बिचारीच्या पाठीवर इतक्या मोठ्या खुणा होत्या, तिला धड चालताही येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, तरी त्या सगळ्या खुणा लपवत ती तिचं काम करत असायची. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी तिच्या खुणा पाहिल्या तरी ती म्हणे की मी पाय सरकून बाथरूममध्ये पडले म्हणून मला लागले. खोटं बोलत होती सुमन काकू. मग मी तिच्या मनातली गोष्ट सगळी बाहेर काढली. आजही काहीतरी घटना घडली होती, तिने मला फोनही केला, पण माझा फोन उचलण्यात वेळ झाला आणि त्याच्यानंतर फोन स्विच ऑफ झालेला आहे. मला पक्का संशय की नागराजनेच, काकानेच काहीतरी केले सुमन काकूला. कुठे आहे काकू असा प्रश्न आता सगळेजण विचारताय. नागराज मान खाली घालून तिथे उभा असतो. इथे रविराजला फार मोठा धक्का बसलेला असतो की माझा लहान भाऊ असून असं गलिच्छ वागणं त्यांनी केलं. इतके दिवस सायली आणि अर्जुनने ही गोष्ट माझ्यापासून लपवली, मला खूप राग आला आहे, पण मी आता तुला एवढ्या सहजासहजी सोडणार नाही, तुला पोलिसांच्या ताब्यामध्ये मीच देतो आता, असं म्हणत तो त्याची कॉलर पकडतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार, रविराजने निर्णय घेतला आहे पोलिसांना सांगायचं की नागराज विरोधात कंप्लेंट करायची सुमन हरवल्याची. सुमनचं लोकेशन सापडले, गावाच्या पलीकडे एकदम निवांत ठिकाणी ते लोकेशन मिळाले. एवढ्या कोपऱ्यात कशाला गेली असेल सुमन, म्हणून आता रविराजला प्रश्न पडला आहे. नागराजला मात्र आता लवकर हातपाय हलवायला हवे, कारण तिच्या लोकेशनसोबत आता महिपतचं लोकेशनही त्यांच्या सगळ्यांच्या समोर येणार. महिपत आणि सुमन हे दोघं एकाच ठिकाणी ह्या नागराजने गॅरेजमध्ये लपवून ठेवलेत. आता सुमनच्या शोध घेता घेता इथे महिपत हाती लागतोय रविराज आणि अर्जुनच्या. चला तर मग पुढे जे ट्विस्ट येणार, जे काही येणार ते आपल्या सगळ्यांना पाहायला आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा नागराजचा गळफास नागराजच्याच गळ्यात कसा अडकतोय हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.